तर काही तासापूर्वीच म्हणजे या ठिकाणी पाहू शकता आपण लाईव्ह दोन तासापूर्वी एक ऑडियन्स पोल घेतला, लाडकी बहीण योजना लाभ तुम्हाला भेटला का? तर या ठिकाणी पाहू शकता मला तीन हजार रुपये भेटले पण दीड हजार रुपये नाही भेटले. तीस एकतीस टक्के महिला अशा आहेत यांना फक्त तीन हजार रुपये म्हणजे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये भेटले आहेत, पण त्यांना अजून दीड हजार रुपये भेटलेले नाहीत. आणि सर्वात चिंताची गोष्ट अशी आहे, चिंताजनक गोष्ट अशी आहे की तिसरा हप्ता म्हणजे साडेचार हजार रुपये कोणाकोणाला भेटले, तर यामध्ये फक्त आणि फक्त दोन टक्के महिला या ठिकाणी दाखवत आहेत. दोन टक्के महिला दाखवत आहेत की ज्यांना साडेचार हजार रुपये भेटले, म्हणजे हे साडेचार हजार रुपये भेटणाऱ्या महिलांचे प्रमाण फक्त दोन टक्के आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिसरा आपला प्रश्न असा होता की मला अजूनही एकही रुपया भेटलेला नाही. तर हा हे प्रमाण पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ पासष्ट टक्के महिला अशा आहेत की त्यांना अजून एकही रुपया भेटला नाही. तर ही पण खूप चिंताजनक गोष्ट आहे. खूप सारे यूट्यूबर सांगत आहेत की आज पैसे भेटतील, उद्या पैसे भेटतील, पण हा आकडा पण आपण पाहणं गरजेचं आहे ना. खूप सारे यूट्यूबर सांगत पण आहेत की पैसे तुमच्या अकाउंटवर जमा झाले, तर महिलांच्या अकाउंटवर तर अजून पैसे जमा झाले नाहीत, तर तुम्ही कोणत्या ह्यांनी सांगत आहेत की पैसे तर जमा झाले, किंवा किंबहुना सरकार पण सांगत आहेत की तुमच्या अकाउंटवर पैसे जमा झाले, तर कोणत्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा? आपण जो ऑडियन्स लो लाईव्ह पोल घेतो त्यामध्ये तर अजून फक्त दोन टक्के महिलांना पैसे भेटले आहेत, तर रिजेक्ट फॉर्मचं तर जाऊन द्या, तो विषय वेगळाच आहे, त्याचे पण अजून आपण पुढे व्हिडिओ बनवूच की त्याचं काय होणार आहे ते. ते हे सांगण्यात आले होते की सप्टेंबर महिन्यात त्याचे तुम्हाला एडिटचं ऑप्शन भेटेल, तेही अजून आलेले नाही. तर सांगण्याचे तात्पर्य एवढंच आहे व्हिडिओच्या माध्यमातून, रोज रोज आपण तेच तेच व्हिडिओ बनवण्यात पण अर्थ नाही. खूप साऱ्या महिला कंटाळल्या असतील तेच तेच व्हिडिओ ऐकून, आज पैसे येतील उद्या पैसे येतील. पण या ठिकाणी आपण लाईव्ह पोल मार्फत पाहिले आहे की सकाळीच आपण लाईव्ह पोल घेतो, त्याचप्रमाणे आपण काल पण एक लाईव्ह पोल घेतला होता एक दिवसापूर्वी. या, या ठिकाणी बघा, ए वन डे गो मध्ये आपण एक लाईव्ह पोल घेतला होता काल पण, लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता जमा झाला का? पण या ठिकाणी पण हो जमा झाला, चार टक्के महिलांना फक्त हप्ता जमा झाला होता. तर आजच सांगत नाही, दीड हजार यावर वोट पडले, लक्षात ठेवा की आपण स्वतःच सांगत नाही, मनाचं सांगत नाही. काही काही कमेंटमध्ये बोलतात की असं झालं तसं झालं, तसं नाही, आपण जे लाईव्ह असतो तेच आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि अजूनही जमा झाले नाही असं चौऱ्याण्णव टक्के महिला आहेत की अजूनही जमा झाले नाही. आपण खूप लाईव्ह पोल घेतले आहेत, दीड दीड हजार महिलांचे वोट आलेले आहेत त्या, पण आजच आपण पाहत आहोत दोन तासापूर्वी, तर तेही आपण सांगण्याचा प्रयत्न करत की सरकारला आपली एवढीच विनंती राहील की ज्या ज्या महिलांनी, लक्षात घ्या, ज्या ज्या महिलांनी खूप त्रास घेऊन फॉर्म भरले आहेत, डॉक्युमेंट गोळा करणे, काही काही महिलांचे डॉक्युमेंट अवेलेबल नव्हते, शाळेचे दाखले वगैरे त्यांना गोळा करणे, रेशनिंग कार्डचे प्रॉब्लेम समोर येत होते, ते पण साईट चालत नव्हत्या खूप साऱ्या ठिकाणी, लाईनमध्ये उभं राहून ज्यांनी फॉर्म भरले आहेत. आणि अशा जेन्युन महिला ज्यांना खरंच या योजनेची गरज आहे, अशाच महिलांना या योजनेचा लाभ लाभ भेटला नाही. तर सरकारला माझी एवढी एकच विनंती आहे की लवकरात लवकर ज्या आपल्या या ठिकाणी दिसत आहेत की जवळजवळ नव्वद टक्के महिला आहेत ज्यांना या योजनेचा अजूनही म्हणजे लाभ भेटलेला असून द्या, पण तिसऱ्या टप्प्याचा तिसरा हप्ता अजून नव्वद टक्के महिला आहेत त्यांना तिसरा हप्ता भेटलेलाच नाहीये. किंबहुना या ठिकाणी पाहू शकता अजूनही काही पैसे न भेटलेल्या जवळपास पासष्ट टक्के महिला आहेत. तर अशा पासष्ट टक्के महिलांना लाभच भेटला नाही, त्यांनी फॉर्म भरून काय फायदाच नाही ना. तर योजनेची लवकरात लवकर अंमलबजावणी चांगल्या प्रकारे व्हावी अशी सरकारला माझी विनंती राहील. आणि योजनेबद्दल पूर्ण पारदर्शक माहिती द्यावी की या या तारखेला तुमचे पैसे जमा होतील. खूप साऱ्या सभा होतात, सभेतनी तुम्ही माहिती देता की पैसे जमा होतील, पण पैसे तर रिअलिटी रिअलिटीमध्ये किंवा ग्राउंड लेवलला पैसे अजून महिलांच्या अकाउंटवर जमा होत नाहीत. दोन टक्के जर आकडा राहत असेल पैसे जमा होण्याचा तर काय उपयोग आहे ना. तर तुमच्या काय या विषयावर कमेंट असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. जास्तीत जास्त कमेंट करा, लक्षात घ्या, जास्तीत जास्त कमेंट केला करा जेणेकरून हा विषय सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, लाईक लाईक राहून द्या, सबस्क्राईब राहून द्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या कमेंट नक्की या व्हिडिओच्या मार्फत कळवा लोकांपर्यंत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ रोज बनवण्यात काही अर्थ नाही, फक्त आपल्याला सांगण्याचं एवढंच तात्पर्य की योजना अंमलबजावणी करण्यात काहीतरी प्रॉब्लेम येत आहे. आता प्रॉब्लेम काय आहे तो अजूनही स्पष्ट झाला नाही. तर काय पुढे अपडेट आले तरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होईल, नाहीतर या व्हिडिओ योजनेबद्दल आपल्या चॅनलवर पुढे जास्त करून व्हिडिओ अपलोड होणार नाहीत. कारण की तुम्हालाही रोज तेच तेच सांगण्यात आमचाही काय अर्थ नाही. नवीन माहिती देण्यासाठी आपला हा चॅनल असतो, तेच तेच माहिती देण्याचा काही फायदा नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.